उबाठा सेना सध्या प्रचंड घाबरलेली आहे. त्यांना प्रत्येक गोष्टीत भीती दिसते आहे. भाजपसोबत नसल्यानं घबराहट होणं स्वाभाविक आहे. एवढी घबरावट आणि पळपुटेपणा उद्धवजी तुमच्या पक्षाचा असेल तर रिंगणातून बाहेरच पडा, असं खुलं आव्हान भाजपचे मुंबई अध्यक्ष ashish shelar यांनी दिलं.
आदित्यजी उद्धवजी प्रचंड घाबरलेले आहेत. मी असे पळपुटे उद्धवजी आणि त्यांचे कार्यकर्ते कधीच बघितले नाही. भाजप बरोबर नसल्यावर घबराट त्यांच्यामध्ये झाली स्वाभाविक आहे आणि त्यामुळे पहिल्यांदा EVMवर, मग VVPATवर, मग त्या ठिकाणी निवडणुकीच्या आयोगाने दिलेल्या मतदानाच्या संख्येवर प्रत्येकावर त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात केली आहे. आणि म्हणून आता बैठकांवर मला वाटतं एवढी घबराट आणि पळपुटेपणा उद्धवजी तुमच्या पक्षाचा असेल तर रिंगणातनं बाहेरच जा. आणि आदित्यजी तर अजून बच्चा आहे.
असे पळपुटे उद्धवजी आणि त्यांचे कार्यकर्ते कधीही बघितलेले नाहीत. पहिल्यांदा EVMवर, नंतर VVPATवर, मग मतदानाच्या संख्येवर उबाठा सेनेकडून आक्षेप घेण्यात येत आहे, असा दावा ashish shelar यांनी केला. देशाच्या या लोकशाहीच्या महोत्सवात सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावावा, असं आवाहन त्यांनी केलं. उत्तर मध्य मुंबईत प्रचारादरम्यान नागरिकांचा मिळालेला सकारात्मक प्रतिसाद बघता महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा विजय निश्चित आहे. आमचे विरोधक विशेषतः uddhav thackeray यांनी निवडणूक प्रचारात गाठलेला खालचा स्तर पाहता निकालात उद्धवजींच्या पक्षाचा खालून पहिला नंबर राहील, असा दावा शेलार यांनी केला. मतदार एकाच मुद्द्यावर मतदान करतात, तो म्हणजे विकास, विकास आणि विकास. मुंबईकर येणाऱ्या दशकात मुंबईच्या विकासाची गती कोण पुढे नेईल हे बघून मतदान करतो आणि ते मोदीजींच्या बाजूनच होईल हे विविध मतदान केंद्रांना भेट दिल्यावर लक्षात येतंय, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.